युती होईल का, आपल्याला कोणत्या जागा मिळतील, असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत. तुम्ही किती मोठ्याने घोषणा दिली याचा अर्थ तुमची वर्णी लागेल असं समजू नका.
मुंबईच्या रंगशारदा सभागृहात rajthackeray यांनी गुरुवारी म्हणजेच पंचवीस जुलै रोजी मनसे आगामी विधानसभा स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली आणि सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. म्हणजे लोकसभेत rajthackeray यांनी आपला पाठिंबा नरेंद्र मोदी यांना आहे असं म्हणत महायुतीला बाहेरून पाठिंबा दिला होता आणि महायुतीच्या काही उमेदवारांचा प्रचार सभेतही त्यांनी भाग घेतलेला होता. त्यांची आणि अमित ठाकरे यांची अमित शाह यांच्यासोबतची भेटही गाजलेली होती. विधानसभेत ते काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. मात्र लोकसभेच्या रणधुमाळीत ही चर्चा मागे पडली होती आणि कालौघात लोक ते विसरूनही गेले होते. रंगशारदा इथं झालेल्या सभेत त्यांनी विधानसभा निवडणुकीसाठीची रणनीती जाहीर केली आणि मनसे स्वबळावर लढणार असल्याचं रणशिंग राज ठाकरेंनी फुंकलं. rajthackeray यांनी ही घोषणा करतानाच काही फॅक्ट्सही स्पष्ट सांगितल्या. त्या काय आहेत? मनसे खरंच स्वबळावरती लढू शकेल का? दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागांवर मनसेला उमेदवार मिळतील का? आणि जरी मिळाले तरीही ते निवडून येऊ शकतील का? किंवा त्यांचं डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की येणार नाही हे कशावरून? अशाच काही मुद्द्यांवरती आपल्याला आज बोलायचं आहे. त्यासाठी rajthackeray यांनी मुळातच असा निर्णय का जाहीर केला हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. मात्र त्याआधी कृपया gheuntaakच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स नक्की करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. rajthackeray यांनी विधानसभेला एकला चलोरेचा नारा दिलाय. मात्र हा नारा देतानाच राज यांनी मला आपले पदाधिकारी काहीही करून सत्तेत हवेत असं स्पष्टपणे सांगितलंय. या घोषणेचे दोन भाग आहेत. एक तर स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय, आपले पदाधिकारी सत्तेत पाहायचेत हा दुसरा भाग. स्वप्नरंजन करणं हे क-, चांगलं असतं, पण आपल्या पक्षाची ताकद काय आहे हे दर निवडणुकीत पाहून सुद्धा राज यांनी हे सांगणं किंवा अशी घोषणा करणं म्हणजे त्यांना काय म्हणायचं आहे हे कोडं मात्र काही केला समजायच्या पलीकडचं आहे. म्हणजे सध्या राज्यात युती आणि आघाडी असे मिळून सहा पक्ष आहेत आणि त्यांची ताकद आहे. त्यात भरीसभरीला वंचित बहुजन आघाडी सुद्धा आपली ताकद या निवडणुकीत आजमावणार हे सुद्धा स्पष्ट आहे. बाळासाहेबांनी म्हणजेच प्रकाश आंबेडकरांनी कालपासून म्हणजेच पंचवीस जुलैपासून maharashtraतल्या दलितांच्या मतांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी राज्यव्यापी यात्रेलाही सुरुवात केली आहे. राज एक ऑगस्टपासून राज्याचा दौरा करणार आहेत. मग मनसे स्वबळावर जो निवडणूक लढवण्याचा विश्वास दाखवते तो कसा? राज्यातला एकही पक्ष सध्या स्वबळावर निवडून यायला समर्थ नाहीये किंवा राज्यात तशी राजकीय स्थिती नाहीये, त्यामुळेच ते एकतर युतीत आहेत किंवा आघाडीत आहेत. राज यांनाही हे सुद्धा चांगलं ठाऊक आहे. मग त्यांचा हा स्वबळाचा नारा म्हणजे जरांगेंच्या भाषेत सांगायचं तर कोणाचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा तर नाही ना?
असाही एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. बरं, आता मनसेच्या स्थापनेपासूनच्या निवडणुकांवरती एक नजर टाकूयात. दोन हजार नऊ साली मनसेने उभ्या केलेल्या उमेदवारांपैकी मुंबई, नाशिक, ठाणे आणि पुणे इथनं एकंदरीत तेरा आमदार निवडून आले होते. मात्र तेव्हा मनसेबद्दल किंवा rajthackeray यांच्याबद्दल असलेली ती सहानुभूतीची लाट होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शरद सोनावणे यांच्या रूपात मनसेचा राज्यात एक आमदार निवडून आला होता. दोन हजार एकोणीस साली राजू पाटील यांच्या रूपात कल्याण ग्रामीणमधनं मनसेचा एकमेव आमदार निवडून आला होता. राज ठाकरे यांना मुंबई आणि नाशिककरांनी सुरुवातीला चांगली साथही दिली होती, पण त्यांना हे राजकीय यश टिकवता आलं नाही. दोन हजार नऊ साली निवडून आलेले त्यांचे तेरा आमदार सध्या काय करतात यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. असो, सध्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेवर परत येऊया. मनसेची विधानसभेची ही आकडेवारी आपण पाहिली आणि त्यानंतरही राज ठाकरे यांनी स्वबळाचा नारा दिला, म्हणूनच भुवया उंचावल्या गेल्या असं मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हणालो होतो. राज यांच्या या ताज्या भाषणात त्यांनी मनसेच्या काही कार्यकर्त्यांना मी प्रत्येक विधानसभा क्षेत्रात सर्वे करायला सांगितला होता, त्या सर्वेचा पहिला अहवाल माझ्याकडे आलाय. तुमच्या क्षेत्रात हे कार्यकर्ते फिरले, त्यांनी तिथल्या लोकांशी संवाद साधला, तिथलं वातावरण काय आहे याचा त्यांनी अभ्यास केला असं राज ठाकरेंनी सांगितलं. सर्व्हे केला हे एक वेळ मान्य, पण तो सर्वे तुमच्या इतक्या कलाचा की तुम्ही थेट दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवण्याचा विचार करताय असं असेल तर राजसाहेब धन्य आहेत तुमचे ते कार्यकर्ते जे तुम्हाला दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागांवरती आपण लढू शकतो असा विश्वास देत आहेत. बरं, मनसेनं इतक्या जागांवर उमेदवार दिले तर काही ठिकाणी निवडून येणाऱ्या उमेदवारांची काही मतं ते नक्की खाऊ शकतात, जी निर्णायक ठरतील. राज ठाकरे यांनाही हे चांगल्या प्रकारे माहिती आहे. मनसेचा गेल्या दोन विधानसभांमध्ये एक एक आमदार निवडून आला आहे, मग एक आमदार यंदाही निवडून आला तर राज सत्तेचा सोपान गाठण्याची जी भाषा करतायत ती कशी, हाही प्रश्न आहे. एक गोष्ट मात्र राज यांच्या बाजूने नक्की जाऊ शकते, ती म्हणजे त्यांनी वेळोवेळी उपस्थित केलेल्या maharashtraतल्या रस्ते, वीज, पाणी, रोजगार हा मुद्दा. याशिवाय मराठी माणसांचं कार्ड राज ठाकरे यांच्यासाठी एक प्लस ठरू शकतो किंवा राज यांचा हिंदुत्वाचा मुद्दाही त्यांच्या कामी येऊ शकतो. उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचा हात हातात घेतल्यानंतर हिंदुत्वाचा मुद्दा maharashtraत एकाकी पडलाय. नेमकी हीच बाब राज ठाकरे यांच्या पथ्यावरती पडू शकते. मनसेला ते हिंदुत्ववादी पक्षाची एक ओळख निर्माण करून देऊ शकतात. दुसरा मुद्दा म्हणजे राज यांच्यासारखा अभ्यासू नेता अवघ्या देशात नाही, जो आपल्या अभ्यासपूर्ण भाषणांच्या जोरावरती प्रचंड गर्दी खेचतो, मात्र त्याचं रूपांतर मतात का होत नाही हे न सुचलेलं कोडं आहे, हे सगळ्यांना पडलेलं कोडं आहे. मुंबई, ठाणे, पुणे आणि कोकणात राज यांची मनसे स्वबळावरती काही मतं आपल्या पारड्यात नक्की टाकू शकते, मात्र उमेदवार विजयी होणं ही शक्यता तशी धूसरच आहे.
कोरा कागद घेऊन मनसे विधानसभेच्या रिंगणात उतरते खरी, पण त्या कागदावरती जनता काय लिहिणार? मनसेचे समजा एक दोन आमदार निवडूनही आले तरीही सत्तेत बसण्यासाठी मग ते कोणाला पाठिंबा देणार? कारण त्यांना त्यांचे पदाधिकारी सत्तेत बसलेले पाहायचेत. म्हणजे एकतर महायुती किंवा महाविकास आघाडीला त्यांना पाठिंबा द्यावा लागणार. त्यांच्या या वाक्याचा अर्थ असाही निघतो की निवडणुकीच्या निकालानंतर ज्या आघाडीला एकशे पंचेचाळीस जागांपर्यंत जाण्यासाठी मदत लागेल तिकडे राज ठाकरेंचे आमदार जातील, मग ती महाविकास आघाडी असली तरीही बेहत्तर. सत्तेसाठीच्या आकडेमोडीत सगळेच पक्ष समान विचारधारेचे होतात हेही तितकंच खरं आहे. आणि ती विचारधारा म्हणजे सत्ताकारण किंवा खुर्ची. राज यांचा स्वबळाचा नारा तुम्हाला पटतो का? gheuntaakच्या कमेंट बॉक्समध्ये करा कमेंट. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.